नमस्कार. आपण जे काही जेवण करतो, जे काही अन्न आपण खातो त्याचा असर हा आपल्या शरीरावर होतो, त्यासोबतच आपल्या मनावर, आपल्या वागणुकीवर देखील होत असतो. आणि आपला जो काही व्यवहार असतो, आपली जी काही वागणूक असते त्यानुसार आपल्या जीवनातील यश अपयश हे त्यावरती अवलंबून असते. तर मंडळी, जेवण कसं पाहिजे, जेवण कसं करावं, त्यासोबतच जेवताना कुठले नियम पाळावे याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या शास्त्रामध्ये सांगितली आहे. पौष्टिक जेवण आणि त्यासोबतच चांगल्या पद्धतीने बनवलेलं जेवण हे नेहमी करताच आपल्याला फायदेमंद ठरते. तर आपल्या शास्त्रामध्ये जो व्यक्ती जेवण बनवतो त्याने सुद्धा काही नियम पाळायचे सांगितलेले आहेत. घरातील महिला जेवण बनवत असतात आणि त्यांनी जर का या नियमांचा अवलंब केला तर आपल्या घरामध्ये सुख शांती राहते, सोबतच घरातल्या व्यक्तीचं आरोग्य देखील चांगलं राहते. तर त्यामधला पहिला नियम असा आहे की घरातल्या स्त्रीने सकाळी लवकर उठून जेवण बनवावे. तर तुम्ही म्हणाल की असं का, सकाळी उठल्यानंतर जेवण का बनवायचं आहे? तर यामागे एक कहाणी आहे, एक गोष्ट आहे, ती आपण अगोदर बघूया. एक गाव होते आणि तिथे रामा नावाचा एक मुलगा राहायचा. तर तो मुलगा कुंभार होता. तो मातीपासून एवढ्या सुंदर वस्तू बनवायचा, गृहोपयोगी वस्तू असतील, खेळणी असतील, एवढे सुंदर सुंदर बनवायचा. त्यावरचं नक्षीकाम बघून दूर दूरून लोक त्याच्याकडून ते खेळणे, त्या वस्तू खरेदी करण्यासाठी यायचे. त्याच्या या अद्भुत कलागुणामुळेच तो कमी वयामध्ये प्रसिद्धीमध्ये आला होता आणि त्यामुळे त्याने खूप जास्त पैसेही कमवले होते. त्याने त्या कमवलेल्या पैशामधून एक सुंदरसं घर देखील घेतलं होतं आणि ज्या काही आपल्याला उपयोगी वस्तू असतील त्या देखील त्याने घेतल्या होत्या. परंतु त्याच्या दुर्दैवाने त्याचे आई वडील या जगामध्ये राहिले नाहीत आणि त्या एवढ्या मोठ्या घरामध्ये राम हा एकटाच राहत होता. तर रामची जी आत्या होती तिच्याकडून त्याचं एकटेपण बघवलं गेलं नाही आणि तिने शांती नावाच्या तिच्या नातेवाईक मुलीसोबत त्याचं लग्न लावून दिलं. शांती दिसायला खूप सुंदर होती, परंतु त्या सुंदरतेसोबत तिला आळस देखील होता. तिचं कामामध्ये बिलकुल मन लागायचं नाही आणि प्रत्येक कामामध्ये ती आळसच करायची. शांतीला झोप खूप प्रिय होती, परंतु रामचं तसं नव्हतं. तो सकाळी लवकर उठून त्याचं नित्यकर्म आटपून तो त्याच्या कामाला लागायचा. शांती ही लेट उठायची आणि त्यासोबतच थोडंसं काम केलं की परत झोपून जायची. शांती ही दिवसभर तशीच झोपून राहायची आणि संध्याकाळी उठून आळसमध्येच ती स्वयंपाक करायची आणि घर देखील पहिल्यासारखं स्वच्छ राहत नव्हतं. शांतीला घरामध्ये समजावणारी मोठी व्यक्ती कोणीही नव्हती, म्हणजे सासू सासरेही नव्हते आणि घरामध्ये कोणीही मोठी व्यक्ती नव्हती की तिला समजावेल की कसं वागायचं आहे, कसं घरामध्ये काम करायचं आहे. काही दिवस रामने सहन केलं, परंतु त्याला आता असह्य झालं होतं. त्याला वाटत होतं की याच्यापेक्षा मी बिना लग्नाचा चांगलं होतो, एकटा होतो तेव्हा चांगलं होतं. मी सकाळी लवकर उठायचं, घर स्वच्छ ठेवायचो, जेवण बनवून मी कामाला सुद्धा जायचो. परंतु जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून दुपार झाली तरी सुद्धा जेवण बनायचं नाव नव्हतं. आता रामला शांतीचा व्यवहार हा असह्य झाला होता, परंतु आता लग्न झालं आहे आणि कसंही करून हे लग्न निभवावंच लागेल म्हणून तो गप्प बसायचा. त्याने तिला प्रेमाने समजून बघितलं, रागवून समजून बघितलं, परंतु शांती होती की तिला काही ऐकून घ्यायचं नव्हतं. तिला तिच्या वागण्यामध्ये सुधार करण्याची बिलकुल इच्छा नव्हती. काही दिवसामध्ये सहनशीलता ही संपायला लागली होती.
रामची.
तो चिडचिडा झाला होता. त्याला लवकर वेळेवर जेवण न मिळाल्यामुळे त्याला कामावर जायला देखील उशीर व्हायचा. कधी कधी तर तो उपाशीच तसंच बिना डब्बा घेतल्यास तो कामावरती चालला जायचा. तो चिडचिडा बनला होता आणि याचा असर त्याच्या कामावरती देखील व्हायचा आणि कामावरती असर होत होत हळूहळू त्याची त्याची कमाई देखील खूप कमी होऊ लागली. त्याची कमाई कमी होत होत एवढी कमी झाली की त्यांना रोजचं जेवण करणं देखील मुश्किल झालं आणि त्यानंतर दोघांमध्ये वाद देखील होत असत. त्यांचे वाद खूप जास्त विकोपाला जाऊ लागले. तर हळूहळू ही गोष्ट त्याच्या आत्याला देखील माहीत झाली. तर त्याची आत्या त्यांच्याकडे आल्याच्या नंतर आत्याने घरात पाय ठेवताच घराची दुर्दशा बघून आत्याच्या अनुभवी नजरेने सर्व काही ओळखून घेतलं होतं आणि त्या दोघांना खूप लाज वाटत होती की ते आत्याचं स्वागत व्यवस्थित करू शकत नाही, कारण की त्यांच्याकडे पैसे नाहीत. त्यानंतर शांतीने आत्याकडे गाऱ्हाणं देखील चालू केलं की राम माझी काळजी घेत नाही, माझ्याकडे काहीच लक्ष देत नाही, मला काही आणून देत नाही. आत्याने हे सर्व काही अगदी शांतपणे ऐकून घेतलं, कारण की आत्याला माहीत होतं की चूक कोणाची आहे. त्यांनी मनातल्या मनात निश्चय केला की शांतीला आपण योग्य दिशा ही दाखवलीच पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरती आत्याने शांतीला उठवलं आणि घरातली साफसफाई करायला सांगितली, अंगण झाडायला सांगितलं. आत्या आपल्यावर रागवतील या भीतीने शांती त्यांना नाही म्हणू शकली नाही आणि ती लवकरच उठली आणि कामाला लागली. त्यानंतर आत्याने तिला आंघोळ करायला सांगितली आणि देवासाठी नैवेद्य बनवायला सांगितला, देवपूजा करायला सांगितली, घरामध्ये धूप दीप लावायला सांगितलं. घराची साफसफाई केल्यामुळे, देवपूजा केल्यामुळे, घरामध्ये धूपदीप लावल्यामुळे घर अगदी प्रसन्न होऊन गेलं आणि हे प्रसन्नतेचं वातावरण बघून शांतीला देखील खूप प्रसन्न वाटलं आणि तिचा आळस हा छूमंतर झाला. आणि त्याच प्रसन्न मनाने शांतीने स्वयंपाकघरामध्ये प्रवेश केला आणि राम उठायचा आत घरामध्ये ज्या काही वस्तू असेल तिने त्यापासून स्वयंपाक केला. आणि राम सकाळी उठल्याच्या नंतर घरामधील एवढी स्वच्छता बघून, प्रसन्न वातावरण बघून त्याला देखील खूप प्रसन्न वाटलं. किचनमधून जो त्याला सुवास येत होता जेवणाचा, त्यामुळे त्याची भूक अजूनच जास्त वाढली. त्याने देखील पटकन आंघोळ करून देवपूजा करून तो देखील प्रसन्न मनाने बसला आणि त्याच्या बायकोच्या हातामध्ये जेवणाची थाळी बघून तो अत्यंत प्रसन्न झाला. त्याने त्याच्या आत्याकडे बघितलं, आत्या गालामध्ये थोड्याशा हसल्या आणि रामला सर्व काही कळालं. रामने अत्यंत प्रेमाने शांतीकडे बघितलं. शांतीला सगळं काही समजून चुकलं. लग्नानंतर ही पहिलीच वेळ होती की राम हा पोटभर जेवण करून घराच्या बाहेर कामावरती चालला होता. घरामधून तो प्रसन्न मनाने बाहेर पडला. त्याचं दिवसभर मन देखील प्रसन्न राहिलं. चांगलं जेवण झाल्यामुळे त्याचा दिवस हा आनंदात गेला आणि त्याचं काम देखील खूप छान झालं आणि त्याची कमाई देखील दिवसभरात खूप चांगली झाली आणि तो घरी अगदी आनंदाने आला. तर शांती देखील आत्या जे सांगून गेल्या होत्या त्याप्रमाणेच वागायला तिने सुरुवात केली. सकाळी लवकर उठायची, घरातले सर्व काम आवरायची, घर स्वच्छ ठेवायची, पूजा करायची आणि त्यानंतर जेवण बनवायची. राम देखील प्रसन्न मनाने कामावर चालल्यामुळे, घरातील जेवण करून कामावर चालल्यामुळे त्याचा चिडचिडपणा कमी झाला आणि कामामध्ये त्याचं मन लागत होतं. त्याची कमाई देखील अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ लागली आणि त्यांच्या घरामध्ये परत सुख समृद्धीही वापस आली. तर बघितलं मंडळी की सकाळी लवकर उठून जर का आपण जेवण बनवलं तर त्याचा किती फायदा होतो. असं म्हटलं जातं की स्वयंपाकघरातच हे घराचं भाग्य लिहिल्या जाते. तर जी स्त्री सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करते, लवकर जेवण बनवते, त्या घरामध्ये आनंद आणि सुख शांतीची कधीही कमतरता भासत नाही. आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास देखील खूप प्रमाणात असतो आणि जिथे जाळं जळमट असते तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही, तिथे अलक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे घरातल्या स्त्रियांनी कधीही लक्षात ठेवावं की सकाळी लवकर उठून स्वच्छता केल्यानंतर स्वयंपाक हा लवकर करून घ्यावा. आपल्या शास्त्रामध्ये देखील सांगितलं आहे की उशिरा बनवलेलं जेवण त्यावरती अशुभ शक्ती हा आपला हक्क सांगतात. शास्त्रामध्ये सरळ सरळ सांगितलं आहे की ज्या घरामध्ये उशिरा जेवण बनते, अशुभ शक्ती जी आपण निगेटिव्ह एनर्जी म्हणतो त्यावरती ते हक्क सांगतात आणि असं जेवण आपण जेवल्यामुळे आपली अधोगती ही निश्चित होते. तर अधोगती म्हणजे काय? घरामध्ये दरिद्रता येते, घरामध्ये गरिबी यायला सुरुवात होते, घरामध्ये वादविवाद व्हायला सुरुवात होतात, पती पत्नीमध्ये भांडणं होतात, मुलांमध्ये आई वडिलांमध्ये वाद व्हायला सुरुवात होतात, मुलांची प्रगती ही रोखल्या जाते, कुठल्याही कामामध्ये यश येत नाही, कुठलंही काम हाती घ्या त्यामध्ये अपयशच पदरी पडते. आणि आपण विचार करत बसतो की आपल्यासोबत असं का होते, परंतु आपल्याकडून ह्या ज्या छोट्या चुका होत असतात हीच चूक खूप मोठी बनते. त्यामुळेच असं म्हटलं जाते की सकाळी लवकर उठून हे जेवण बनवलं पाहिजे, त्यामुळे घराची देखील प्रगती होते. आणि त्यासोबतच आपलं जे किचन असते ते नेहमी करता स्वच्छ ठेवावं, रात्री कधीही तिथे खरकटे भांडे हे ठेवू नये. असं म्हटलं जाते की ज्या घरामध्ये किचनमध्ये रात्री खरकटे भांडे असतात तिथे नकारात्मक शक्तीचा वास असतो आणि आपल्या आरोग्यावर देखील परिणाम व्हायला सुरुवात होतो. तर घरातल्या पुरुष मंडळींनी देखील कधीही लक्षात ठेवावं की घरातली जी स्त्री असते त्यांच्यावरच त्यांचं नशीब हे अवलंबून असते. त्यामुळे घरातल्या स्त्रीला तुम्ही कधीही मान सन्मान द्या, कारण घरातली स्त्री ही साक्षात लक्ष्मीचं रूप असते. त्यामुळे जर का तुम्ही तिचं जर का मान सन्मान ठेवला तर ती देखील तुम्हाला तिचं संपूर्ण जीवन हे समर्पित करत असते. त्यामुळे घरातल्या स्त्रीला नेहमी करता मान सन्मान द्या, तिचा कधीही अपमान करू नका. आणि घरातल्या स्त्रीने देखील स्वतःची मर्यादा कधीही ओलांडू नये. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या फार पूर्वपार चालत आल्या आहेत आणि आपल्या रूढी परंपरा आपणच जपायला हव्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.